अभिनेत्री मृणाल ठाकूरने छोट्या पडद्यावरून आपल्या करिअरची सुरुवात केली आणि आता मोठ्या पडद्यावरही मृणाल आपले नाव कमावते. परंतु अभिनेत्री मृणाल ठाकूरचा एक जुना व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. तिच्या या व्हिडिओमुळे एका नवीन वादाला तोंड फुटले. तिने या व्हिडिओमध्ये बॉलिवूड अभिनेत्री बिपाशा बासूला बॉडी शेम केलं. मृणालने स्वतःला चांगलं म्हणत बिपाशाला मर्दानी म्हटले. त्यामुळे मृणालला अनेक जणांनी ट्रोल केले आहे. हा वाद दिवसेंदिवस वाढत चालल्यामुळे मृणालने आपल्या इंस्टाग्राम स्टोरीवरून याची माफी मागितली आहे. तिच्या या माफीला आता एका अभिनेत्रीने समर्थन केले आहे. ही अभिनेत्री कोण? मृणालने नेमकं काय म्हणाली होती? तिने माफीमध्ये काय सांगितले आहे? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते news portal time Maharashtra. Viral झालेल्या व्हिडिओमध्ये मृणालने अभिनेत्री बिपाशा बासूच्या शरीरावर टीका केली होती. मी बिपाशापेक्षा अधिक सुंदर असल्याचं मृणालचं म्हणणं आहे. शिवाय बिपाशाचे मसल्स हे पुरुषांसारखे असल्याचे देखील मृणालने सांगितले आहे. दरम्यान अभिनेत्री bipasha basu हिने गुरुवारी एका क्रिप्टिक पोस्टद्वारे मृणालला उत्तर दिली. सशक्त महिला एकमेकींना सहाय्य करतात आणि वर नेतात. सुंदर महिलांनी त्यांचे स्नायू बळकट करण्याची आवश्यकता आहे. आपण मजबूत असायला हवं. बळकट स्नायूमुळे तुमचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगले राहते. महिलांनी मजबूत किंवा बळकट दिसू नये या जुन्या विचाराला मोडून टाका. महिलांनी शारीरिकदृष्ट्या नाजूकच असायला हवं हा अत्यंत जुना विचार आहे, अशा आशयाची पोस्ट बिपाशाने शेअर केली होती. त्यावर आता मृणाल ठाकूरने स्पष्टीकरण देत माफी मागितली आहे. mrunal thakur गुरुवारी आपल्या इंस्टाग्राम स्टोरीवर एक पोस्ट शेअर केली. या पोस्टमध्ये तिने स्पष्ट केले की तिने जाणून बुजून असे काहीही म्हटले नव्हते. एकोणीस वर्ष वय असताना माझ्या टीनेजमध्ये मी बऱ्याच अशा मूर्खपणाच्या आणि अविचारी गोष्टी बोलले होते. तेव्हा कळत नव्हतं की आवाजात किती ताकद असते किंवा केवळ विनोदात सुद्धा बोललेले शब्द किती दुखावू शकतात. पण तसे झाले आणि त्याबद्दल मला फार वाईट वाटते, अशा विनम्र शब्दांत मृणालने बिपाशाची माफी मागितली आहे. mrunal thakur पुढे म्हणाले की माझा कधीही कोणालाही बॉडी शेम करण्याचा हेतू नव्हता. हे एका मुलाखतीत मजेदार अंदाजात बोललेले होते. हा विनोद मर्यादेपलीकडे गेला आणि काळाच्या ओघात मला कळले आहे की सुंदरता प्रत्येक रूपात असते आणि आता मी त्याला खरे महत्त्व देत आहे. तर यावर आता अभिनेत्री हिना खानने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर मृणाल ठाकूरच्या जाहीर माफीवर प्रतिक्रिया दिली आहे. तिने लिहिले आहे की ज्ञान हे ज्ञानाच्या झाडाचं फळ आहे जे अनुभवातून येतं. आपलं सामाजिक कौशल्य, संवाद आणि समजूतदारपणा काळानुसारच बदलतात. आपण सर्वजण चुका करतो, विशेषतः जेव्हा आपण तरुण असतो. मी मृणालला खूप चांगल्या प्रकारे समजू शकते. मीही भूतकाळात अशा मूर्ख चुका केल्या आहेत. आपल्यापैकी काही जणांना ते हाताळण्याचं कौशल्य नसतानाही मी मोठे धोके पत्करावे लागतात.
पण कालांतराने आपण बदलतो, आपण प्रेमळ बनतो, आपण एकमेकांना माफ करायला शिकतो, आपण एकमेकांचा आदर करतो. हिनाने पुढे म्हटले आहे की मृणाल आणि bipasha basu दोघांचंही बॉलिवूडमध्ये प्रेरणादायी प्रवास झाला आहे आणि दोघीही खूप चांगल्या अभिनेत्री आहेत. तुम्हा सर्वांप्रमाणेच मीही इंडस्ट्रीमध्ये बिपाशा आणि मृणाल दोघांच्याही प्रेरणादायी प्रवास पाहिला आहे. दोघीही सुंदर आहेत आणि बिपाशा संपूर्ण इंडस्ट्रीसाठी एक आदर्श आहे. मला खूप आनंद आणि अभिमान आहे की मृणाल तिच्या भूतकाळात झालेली चूक स्वीकारू शकली. आता मृणालच्या चुकीच्या वक्तव्यावर अभिनेत्री हिना खानने तर तिची बाजू घेत तिला सपोर्ट केली. तसं तुमचा सपोर्ट कोणाला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, एफ बी आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.